G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
पत्रकारितेला जागतिक आयाम देणारी व्हॉईस ऑफ मीडिया चळवळ रविकांत तुपकरशेतकरी नेते व तसेच समाजिकतेला दिशा देणारी पत्रकारितेची जागतिक मोहीम व्हॉईस ऑफ मीडिया अमळनेरचे माजी मंत्री आमदार अनिल पाटील. व्हॉईस ऑफ मीडियाच्या दोन दिवसीय केडर कॅम्पचं उद्घाटन. राज्यभरातून प्रमुख पदाधिकारी व पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाच्या जाणीवा जागृत करण्याचं आणि पत्रकारांना संघटित करण्याचं विलक्षण कार्य व्हॉईस ऑफ मीडियानं उभारलंय. स्थानिक पातळीतून हे जागतिक पातळीपर्यंत पत्रकारितेला नवे आयाम देत ही चळवळ आज भारतीय पत्रकारितेचा अभिमान ठरली आहे. देशभरातील पत्रकारांना एकत्र बांधून त्यांच्या क्षमतांना योग्य दिशा देण्याचं काम व्हॉईस ऑफ मीडिया सातत्यानं करत आहे, असे शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सांगितलंय. तर पत्रकारिता ही केवळ बातमी देण्यापुरती मर्यादित नसून समाजाशी जोडणारं सशक्त माध्यम आहे. उत्कृष्ट पत्रकार होण्यासाठी शैली, वाक्यरचना आणि बिटवीन the lines लिहिण्याची कला आत्मसात करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांनी केलंय. अमळनेर येथील मंगळग्रह मंदिर परिसरात व्हॉईस ऑफ मीडिया व व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरमच्या राज्यस्तरीय दोन दिवसीय केडर कॅम्पचं आयोजन उद्घाटक रविकांत तुपकर आणि अनिल पाटील यांच्या हस्ते झालंय. त्यावेळी ते दोन्ही मान्यवर बोलत होते. यावेळी व्हॉईस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, रेडिओ विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित देशमुख, रेडिओ विंगचे प्रदेशाध्यक्ष इरफान सय्यद, राज्य समन्वयक कुमार कडलक, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य गोरक्षनाथ मदने, महिला प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी, ग्रामीण महिला प्रदेशाध्यक्ष सविता चंद्रे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष संगम कोटलवार, वर्धा जिल्हाध्यक्ष नरेंद्र देशमुख, सर्व विंगचे प्रमुख अमोल मतकर, नाशिक विभागीय अध्यक्ष मिलिंद टोके, नाशिक जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, जळगाव जिल्हाध्यक्ष कल्पेश महाले यांसह राज्यभरातून प्रमुख पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. पत्रकारितेमध्ये समतोल साधणं, समाजापर्यंत योग्य संदेश पोहोचवणं आणि जनतेच्या भावना मांडणे हेच पत्रकारांचं खरं काम असल्याचं पाटील यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. व्हॉईस ऑफ मीडिया व व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरमचे राज्य सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले, अमळनेरचे तालुका अध्यक्ष उमेश काटे आणि त्यांच्या सहकारी टीमच्या पुढाकारातून येथे उत्तम नियोजन केलंय. अमळनेर व्हॉईस ऑफ मीडियाच्या दोन दिवसीय केडर कॅम्पचं उद्घाटन करताना मान्यवर. केडर कॅम्पमध्ये राज्यभरातून प्रमुख पदाधिकारी व पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदविलाय. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी श्री गजानन देशमुख, अमळनेर, जिल्हा जळगाव.
तरुण पिढी पत्रकारितेच्या दिशेला कमी यायला लागलेली आहे, कारण डिजिटल मीडिया आला. डिजिटल मीडियामध्ये सगळं सोपं झालं. घरी बसून ऑनलाईन वेब पोर्टलचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येतं, एक बूम बनवला की फिरता येतं. पण ही पत्रकारिता आहे का?
पत्रकारिता काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पत्रकारितेमध्ये तरुण पिढी आता कमी यायला लागलेली आहे. या तरुण पिढीला पत्रकारितेमध्ये यावंसं वाटलं पाहिजे अशी भावना व्हॉइस ऑफ मीडियामुळे महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि पत्रकार कसा असतो, पत्रकारांची कर्तव्य काय आहे, किंबहुना पत्रकारिता करता करता आपले सामाजिक दायित्व आपल्याकडे काय आहे हे सुद्धा या केडर कॅम्प मधून तुम्हाला कळणार आहे. खरं तर मलाही दोन दिवस इथून हलायची इच्छा नाही, पण बाहेर सगळे कार्यक्रम घेऊन ठेवलेले आहेत. मी सगळी कार्यक्रम पत्रिका वाचल्यावर दिव्या मॅडम मला इथून जायची इच्छाच होत नाही. की दिव्या मॅडमनी सांगितलं की इथे एकमेकांपासून एकमेकांना शिकायचं आहे, म्हणजे आम्ही भाषण द्यायचं आणि तुम्ही ऐकायचं असं नाही, तर तुमच्याकडनं सुद्धा अनेक गोष्टी आमच्यासारख्या लोकांना शिकता आल्या पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये चांगले वाईट गुण असतात. ज्याचे वाईट गुण प्रभावित झाले, चांगले गुण दबले, तो माणूस आयुष्यात उठून जातो, आणि ज्याचे चांगले गुण प्रभावित झाले तो माणूस आयुष्यामध्ये उठून दिसतो. मला असं वाटतं की इथं आलेल्या प्रत्येक माणसामध्ये एक किडा आहे आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये, त्याला आम्ही सर्किट म्हणतो. इथं जमलेला प्रत्येक जण सर्किट आहे म्हणून तुम्ही पत्रकारितेत आहे, चांगल्या अर्थाने सर्किट, कारण मी पण तुमच्यातलाच माणूस आहे. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं पत्रकार केडर कॅम्प मधून जे लोक तयार होतात, आम्ही पण शरद जोशींच्या शिबिरातले विद्यार्थी आहोत. पाच पाच दिवसाचे, तीन तीन दिवसाचे अनेक शिबिरं मी शरद जोशींची केलेली आहेत. आंबेठाणला असेल, कोल्हापूरला असेल, विविध ठिकाणी राज्यभरामध्ये गेलेलो आहे. केडर कॅम्प मधून जो कार्यकर्ता तयार होतो, मला असं वाटतं की तो कार्यकर्ता त्याची वैचारिक बैठक ही पक्की होते. आणि एखादा माणूस जर अर्धवट तयार झाला तर तो अस्वस्थ असतो कायम आपल्या क्षेत्रामध्ये. काय काही पत्रकारांना कायम वाटतं मी कशाला पत्रकारितेत आलो, आता पुढच्या वर्षी मी सगळं सोडून देतो, पण तो शेवट शेवटपर्यंत सोडत नाही. तर आपण होऊन इकडे आलेलो आहे पत्रकारितेमध्ये. आपल्या घरी येऊन कोणी काय अर्ज दिला नव्हता की तू पत्रकारितेत ये आमचं भलं कर, बरोबर आहे का? आपल्याला कोणी काय अर्ज दिला नव्हता, विनंती केली नव्हती, पण आपल्याला ती खास आहे. आमच्या विदर्भाच्या भाषेत आपल्याला तो कळ आहे आणि म्हणून आपण पत्रकारितेमध्ये आलेलो आहे. त्यामुळे समाजावर आपण उपकार करत नाही, तर आपण व्यक्तिगत आनंदासाठी आणि या माध्यमातून चार लोकांचं भलं व्हावं या भावनेनं आपण सगळे पत्रकारितेमध्ये आहोत. ही भावना व्हॉइस ऑफ मीडियाने तयार केली अलीकडच्या दोन तीन वर्षामध्ये, लक्षात ठेवा.
व्हॉइस ऑफ मीडियाची जबाबदारी ते संदीपजी काळे मागे का बसले याचा मला थोडी शंका होती की मागे का बसले असतील. मी आल्याबरोबर आजूबाजूला शोधायचा प्रयत्न केला, पण नंतर मला कळलं की संदीपजी मागे बसलेले आहेत. काही गोष्टी आपल्याला वर पकडतात आणि त्यातल्या त्यात शाळेमध्ये मी सुद्धा शेवटच्या बाकावर बसायचो, त्यामुळे मला सगळ्याच गोष्टी समजायच्या की सरांपासून तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत कोण उठतं, कोण बसतं, कोण कसं जातं, कोण डोकावतं, कोणाच्या काय प्रतिक्रिया, त्या सगळ्या गोष्टी शेवटच्या बाकावर बसून मला कळायच्या. पण संदीपजींची तशी भूमिका नाहीये. व्यासपीठावर न बसून आपला आदर्श निर्माण करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या ज्यांनी धुरा सांभाळलेली त्यांचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. आमची दिव्या प्रास्ताविक करत होती, तिला बघून तिचं प्रास्ताविक ऐकल्यानंतर मलाही थोडंसं बरं वाटलं. तुमचं कौतुक ज्यावेळी कळत करत होती त्यावेळेला मी आता सकाळी रेल्वेतनं उतरलो, घरी गेलो, आंघोळ केली आणि डायरेक्ट गाडीत बसलो. नाश्ता वास्ता मला तर काही घरी देत नाही जास्त, इथे मिळेल या अपेक्षेने इथपर्यंत आलो. आणि त्यानंतर तुमची गाडी मागून आली आणि मागून आल्यानंतर माझं लक्षात आलं की दिव्या प्रास्ताविकामध्ये आपली स्तुती करत होती, त्यामुळे वेळेवरती तुम्ही या ठिकाणी आला. म्हणजे तंतोतंत दिव्याच्या सांगण्यानुसार तुम्ही घड्याळाचं पालन करता. मी ते घड्याळ म्हणत नाहीये, तुम्ही त्याचा अर्थ चुकीचा काढू नका, कारण तंतोतंत पालन करतात. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं काम जे चाललेलं आहे ते वेळेनुसार चाललेलं आहे. एक दिवस असा येईल की या महाराष्ट्राच्या, या देशाच्या राजकीय पटलावरती संघटना कुठलीही असो किंवा संघटने विना सुद्धा असो, तुम्हाला नक्की यश यश या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं. असं काम आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता सातत्याने बघते. अमोलजी देशमुख, रश्मी मारवाडी, कुमार कुमारजी, मदने सर, सविता चंद्रे, संगम देशमुख, अमोल मैतकर, किरण ठाकरे, मिलिंद ढाके. प्रयोजन ज्यासाठी करण्यात आलं ते व्याख्यान आज आणि उद्या दोन दिवसाकरता आज त्याचं उद्घाटन झालं. मी सर्वप्रथम रविकांतजींच्या हस्ते आणि आमच्या साक्षीने या व्याख्यानमालेचं उद्घाटन या ठिकाणी झालं असं मी त्यांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या दोन दिवसात प्रशिक्षण असेल, गटचर्चा असेल, कौशल्याची कार्यशाळा असेल, विचार मंथन असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पॅनलची चर्चा असेल, अशा अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधनं, अनेक चर्चेमधनं, चर्चा सत्रेमधनं, सत्रामधनं आपल्याला पुढच्या दोन दिवसामध्ये प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये आपली इन्व्हॉल्वमेंट असणार आहे.